नमस्कार मित्रांनो, मी Ajit Chakre स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकॉन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहायला मिळते. व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो व्हिडिओला शेअर देखील करा. आणि जर फेसबुक पेजवर पाहत असताना तर पेजला फॉलो मात्र करा विसरू नका. हो पाहुणा, काय सांगितले यांचे? अय भैया, अय 1.50. दातावर सहा दात जुळक आहे. बरं. कोणत्या गावचे आहेत? शिंगरवाडीचे. बरं, मोबाईल नंबर सांग.
9834.
हा.
189277.
कितीपर्यंत होते काय? 1.40ला फायनल होते. थोडं जाऊ द्या ना जरा, लय महाग झाली ती. अ काका, ह्यांचे किती हो? एकदा ह्यांचे 1,30,000. ते बी तुमच्यावाले. त्यांचे काय सांगितले?
1.55.
1,55,000. कडदात आहेत का जुळक आहेत?
एक सहा दात, एक कडदात.
सहा दात कडदात मध्ये आहेत. सांगा नंबर.
98 60 10.
नाही ऐकू नाही आला.
91 96. 98 60 10.
हा.
91 96.
ठीक. पाहता इतका असा पॅक बाजार आहे मित्रांनो हे पूर्ण. अक्षय, काय सांगितले यांचे?
2.20.
2,20,000. दाताला?
पुण्या काढते.
कोण्या काढायलेत? बरं. सगळ्या बोलीत आहेत?
सध्या बोली.
पाहता मित्रांनो, यांची किंमत आहे 2,20,000 रुपये सांगायला. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. डायरेक्ट त्याला फोन करून तुम्ही किमतीविषयी बोलू शकता. आजच्या बाजारात जर नाही विक्री झाली तर नक्कीच तुम्हाला ही बैलजोड अवेलेबल होऊन जाईल. त्यांचे काय सांगितले?
त्याची 1.15.
त्यांचे 1,15,000. ते कसे आहेत दाताला? कोण्या काय आहे?
पुण्या काय सगळ्या बोलीत तीन.
पाहता मित्रांनो, 1,15,000 रुपये किंमत आहे त्यांची सांगायला. कोण्या कायम आहेत, सगळ्या बोलीत आहेत, शेती कामाच्या, मारायच्या, सर्व खात्रीचे आहेत. बरं, या बैलाचे?
याची 55.
55,000. बरं, मोबाईल नंबर सांग.
86.
हां.
68.
हां.
99.
हां.
30.
हां.
68.
ठीक. रुख मारायची दावण आहे मित्रांनो. या बैलाचे 75,000 सांगतात, मधल्या बैलाचे 35,000, त्यांचे 65,000 सांगतात. या टोक्या बैलाचे 55,000 सांगतात, हे जे बी 55 सांगतात. त्या जोडीचे 1,10,000 रुपये सांगतात. त्यांना फोन करा आणि खरेदी करा. तेव्हा का ते तिथं उभा राहिले, त्यांनी किमती सांगितल्यात मला, ती मी सांगितल्यात किमती. तेव्हा का हे उभा राहिलेले काठी घेऊन.
सबो काय सांगितले रे यांचे? 1,65,000. किती टन चलून आलेले? 4.5 चलून आलेले. किती वर्षाचे असतील? 2 वर्षाचे. पाहता मित्रांनो, दोन्ही वर्षाचे जुळक बैल आहेत. किंमत काय म्हणला होता? 1,65,000 रुपये मित्रांनो किंमत आहे सांगायला. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. डायरेक्ट त्याला फोन करून तुम्ही खरेदी करू शकता. सांग नंबर.
74 99 35 18 77.
हा. ठीक. तो कोणावाला आहे? त्याचे काय सांगितले? 55,000. पाहुणा, या बायलाच काय सांगितले? त्या समोर आहेत ते.
त्यांचा मालक चहा प्यायला गेलाय.
चहा प्यायला गेलाय का? बरं, हे कोणावाले तिकडचे? हा, असं आहे का? तुमच्या वालेत का मामा बैल? काय सांगितले? काय किंमत सांगितली?
अच्छा, बरोबर, ठीक आहे.
तोंडी सांगा ना, आम्हाला टाकायचं वरी. अहो, वरी टाकायचं आम्हाला, व्हिडिओ बनवायचा. किंमत सांगा. हा, 1,40,000. बर, शेतकरी कोणत्या गावचे आहेत?
नारायणगड चालू केतुरा बेलुरा.
मोबाईल नंबर आहे का? नाही का? बरं, चालतंय, काय अडचण नाही. काय सांगितले यांचे?
सांगाल 95.
95,000. दाताला?
आता 6 6.
सहा सहा. हे सुट्ट्याचे?
त्याचे 32,000.
32. त्या जोडीचे? हा.
जोडीचं नाही सांग, दुसरे.
दुसऱ्याचे आहेत का? बरं, पलीकडचेच सांगा. त्यांचे किती?
यांचे 1.10.
त्यांचे 1.10. ते निळ्या वारनेस दुसऱ्याच आहे, जाऊ द्या. ते पलीकडचे कोण होले?
ते हे आहेत.
ते आहेत का तुमच्यावाले मोठाले? त्यांचे सांगा.
त्यांचे 21 नाही.
21. बरं, सांगा नंबर.
79.
हा.
96 33 28.
ठीक आहे.
आमचं चालू नाही चालू नशीब आमचं.
कसे आहेत मित्रांनो बैल? पॅक बाजार आहे, पॅक. कोणत्या गावचे आहेत मामा? कोणत्या गावचे आहेत? हा, मग काय सांगितले बैलाचे? किंमत काय सांगितली म्हणलं?
80,000.
80. शेतकरी आहेत? शेतकरी आहेत. दातावर?
काय नाही.
आपल्याला घ्यायचं नाही, आपल्याला व्हिडिओ टाकायचा आहे. बाजार भाव काय चालू होते. कसे आहेत म्हणले?
चार.
चार दात आहे. हे बी तेच आहे का? मोबाईल नंबर आहे का?
त्याच्यामध्ये आपण काय असं?
आहे का नंबर? सांगा मोबाईल नंबर असला तर.
नंबर?
हा.
नंबर मला काय कळत पोर कुठे गेले काय?
नाही का? राहू दे, काय राहू दे, राहू दे, काय अडचण नाही.
हा, बरोबर.
ओ व्यापारी किती आहेत? हा, एवढा एकच आणला काय? किती द्यायचे? 40. बर, ते कोणाचे? काय सांगितले पाहुणा?
कोणते?
ते दोहीचे 60,000. इकडचे कोणावली भैया? काय सांगितले? 140. जातावर कसे आहेत?
6 6 6 आहे.
6 आणि तो कड जातोय. मोबाईल नंबर सांग भैया.
78 22 03 03 20.
78 22. ठीक. कोणत्या गावचे आहेत बैल?
आहे चिंचोली.
आहेर चिंचोलीचे. आज कस काय एकच?
झालं पुरे ना.